मंगरुळपीर येथील मध्यवस्तीत जाम रोड येथे महात्मा फुले मार्ग येथे वसलेले नगर परिषदेचे क्रांतीसूर्य महात्मा फुले उद्यान पंधरा वर्षापासून विकासाची वाट पाहत आहे. सर्व आबालवृद्ध, बालगोपाल, ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षेचे व शांततेचे ठिकाण असताना तिथे मात्र साधे मोठे एक झाडही जगवता आले नाही. ही नगरपंचायतची शोकांतिका लावलेल्या ग्रिल गेट हळूहळू नाहीसे होत आहे, पण नगर परिषदेचे त्याकडे दुर्लक्षच आहे. झाडे लावण्यासाठी शासनाचा सर्वतोपरी प्रयत्न, पण जिथे झाडे जगू शकतात तिथे मात्र नावालाही झाड जगवता आले नाही. हे उद्यानचे की नगर परिषदचे दुर्दैव मानावे लागेल. नावाला उद्यान मात्र गुरेढोरे चारण्याचे ठिकाण बनून राहिले आहे. स्वच्छता अभियानाअंतर्गत अनेक उपक्रम नगर परिषदकडून झालेत, मात्र उद्यानच दुर्लक्षित का हा चिंताजनक विषय नागरिकात संभ्रम निर्माण करत आहे. उद्यान हे विकसित झाले तर मंगरुळपीर शहराचे वैभव मानून नावलौकिक होईल व जनतेला त्याचा फायदा होईल, म्हणून प्रशासनाने लक्ष देण्याची नितांत गरज आहे. मागील महिन्यात नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा उपजिल्हाधिकारी यांचे अल्पशा कारकिर्दीत उद्यान स्वच्छ तात्पुरते झाले व काही झाडेही लावल्या गेली, मात्र ठोस असा विकासाचा आराखडा तयार झाला नाही. आमदार लखन मलिक यांचे उद्यानच्या विकासासाठी मौन सर्वार्थ साधनम हे व्रत अंगीकारत आहे. खासदार भावना गवळी यांच्या भावांना राख्या मात्र येतात, पण त्यांनी सुद्धा पंधरा वर्षात उद्यानाला भेट दिली अथवा काही उद्यानच्या विकासासाठी तरतूद केली असे आठवत नाही. तेच ते आमदार व खासदार वीस वर्षापासून आहेत, परंतु उद्यानासाठी काही ठोस निधी उपलब्ध करून दिला नाही. आमदार व खासदार असून उद्यान अविकसितच राहिले, ही उद्यानाची शोकांतिका आहे. पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्याकडे जनतेची आस आहे, ते तरी उद्यानाकडे लक्ष देतील का? आबालवृद्धांसाठी, लहान मुलांसाठी, महिलांसाठी सुरक्षेचे व शांततेचे एकच ठिकाण महात्मा फुले उद्यान जे आहे त्यात कुठलीही व्यवस्था नाही. प्रशासनाने या बाबींकडे लक्ष देण्याची गरज आहे.
खासदार आहे म्हणून विकास अविकसित आहे का काय? ताई आम्हाला राख्या पाठवतात, ताईच्या राख्या आम्ही आनंदानं घालतो सुद्धा, पण ताईला ही नम्र विनंती आहे की या उद्यानासाठी ताईनं एक पाऊल जर म्हणजे उचललं तर या मंगरुळपीरच्या विकासात वैभव पडेल आणि खूप आबालवृद्धांचे, बाळगोपाळांचे आणि आई बहिणींचे आशीर्वाद लाभेल. म्हणून या उद्यानाकडे ताईनं लक्ष देण्याची गरज आहे.
आपलं महात्मा ज्योतिबा फुले उद्यान हे इथे वीस पंचवीस वर्षापासून आहे, पण त्याच्यात आजपर्यंत मी वृक्ष काय इथं काहीच बघितलं नव्हतं. पण आपले जे राधे भैया जे राऊत आहेत ते आपले पत्रकारही आहेत आणि चांगले धडाडीचे कार्यकर्ता आहेत आणि त्यांनी जे हे उप उपक्रम जे आहे हा तीन वर्षापासून त्याच्या मागे लागून लागोपाठ वारंवार तुम्हाला सर्वांना दर्शवण्यात आले, शासनाला सांगितण्यात आले आणि हे एवढं उद्यान जे आहे हे आज जे दिसत आहे तुम्हाला, हे म, प्रमुख आपले साहेब वाघमारे साहेब म्हणून आहेत, तर त्यांनी यांच्या दखल अ, राधे भैया यांच्या याच्यावरून दखल घेऊन त्यांनी हे एवढे मोठे वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे इथं.
अशोक राऊत, Vidarbha news, Mangrulpir.